सूरज कलेक्शन. सुट्ट्या संपल्या, वेध लागले. शाळेची स्कूल बॅग घेऊन मुले धावतील शाळेकडे. अहो थांबा, आता एक आकर्षक अशा स्कूल बॅगची भेट फॅक्टरी म्हणून सूरज कलेक्शन मध्ये बॅग कलेक्शन महोत्सव. Adidas, American Tourister, Safari, Sky bag, V I P अशा अनेक नामांकित आणि दर्जेदार आकर्षक स्कूल बॅग फॅक्टरीच्या दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण आणि भव्य दालन म्हणजेच सूरज कलेक्शन. प्रत्येक स्कूल बॅग सोबत आपल्या पाल्यांकरिता पावसाळी रेनकोटची सुंदर व्यवस्था. अहो त्वरा करा, आजच भेट देऊन आपल्या मुला मुलींसाठी स्कूल बॅग खरेदी करण्याची संधी दवडू नका. आमचा पत्ता सूरज कलेक्शन, गांधी चौक, जत. घाई करा, कारण आता पावसाळा सुरू होत आहे. आपल्या मुला मुलींच्या सुरक्षेसाठी सूरज कलेक्शन एकमेव सुंदर असं बॅग आणि छत्री रेनकोटचं दालन, सुंदर देखण्या रुबाबदार रूपात आपल्या मुलांकरता. सूरज कलेक्शन, अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जेजुरी ऐतिहासिक होळकर वाडा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर, अतिक्रमित बांधकाम न थांबल्यास आंदोलनाचा होळकर ट्रस्टचा इशारा. पुरंदर. निस्सीम भक्ती आणि लोकाभिमुख सामाजिक कार्याचा भारतीय अजरामर असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जेजुरी येथील दोनशे पासष्ट वर्षापूर्वीचा वाडा भोवती नव्याने होत असलेल्या बांधकामामुळे लवकरच जमीन उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असून वाड्याच्या वापरात असलेल्या इमारतीच्या अंतर्भागात भेगा पडून तडे जाऊन वाडा कोणत्याही क्षणी कोसळण्याच्या मार्गावर असून वेळीच लक्ष न दिल्यास आणि नवीन बांधकाम न थांबवल्यास एक उत्तम बांधकाम शैलीचा देवी अहिल्याची ऐतिहासिक वास्तू नष्ट होईल. याबाबत स्थानिक नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनास निवेदन दिले असून संपूर्ण धनगर समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा खाजगी देवी अहिल्याबाई होळकर चॅरिटी ट्रस्टच्या वतीने देण्यात आला आहे. अहिल्यादेवी होळकर सुभेदार तुकोजी होळकर यांनी सतराशे सत्तर साली आपले कुलदैवत असलेल्या खंडोबा गडाची तटबंदी बांधली. देवाची सेवा करता यावी आणि भाविकांकरता सतराशे अडुसष्टमध्ये पेशवे सरदार यांच्याकडून जागा घेऊन होळकरवाड्याची निर्मिती केली होती. या वाड्याचा तात्काळपासून आजतागायतपर्यंत लोकसेवा म्हणून उपयोग झाला. परंतु मध्यंतर काळात होळकर घराण्याचे वंशज यांनी दुर्लक्ष केल्याने वाडा काही काळ बंद होता. पुन्हा चांदवड ट्रस्ट अंतर्गत होळकर वाडा ट्रस्टची निर्मिती करून भक्तिनिवास म्हणून वापरात आणला गेला. परंतु आर्थिक मिळकत आणि देखभाल व्यवस्थापन करणे जिकिरीचे होऊ लागल्याने वाडा सांभाळणे कठीण होत असल्याचे जेजुरी होळकर ट्रस्ट अध्यक्ष अंकुश भांड आणि कमिटी ट्रस्ट यांनी दुरुस्ती आणि पुनर्निर्मितीकरिता समाजातून प्रयत्न केले, परंतु तेही निष्फळ ठरले. याबाबत होळकर वंशज प्रिन्स यशवंत होळकर यांनी अनेकदा वाड्याला भेटी दिल्या होत्या. जेजुरी नगरीतील ऐतिहासिक वाडा अद्यापही होळकर भक्ती आणि इतिहासाची साक्ष देत उभा आहे, परंतु याची आज कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता नाकारता येणार नाही, असे व्यवस्थितपणे करणारे कैलास शिंगणे यांनी सांगितले. अहिल्यादेवी होळकर, सुभेदार मल्हारराव होळकर होळकर यांच्या लोकाभिमुख कार्याची साक्ष देणारी भाविक यात्रेकरूंना कुलधर्म कुलाचारकरिता वाडा, चिंचेची बाग, होळकर तलाव यांची निर्मिती केली. याची साक्ष असलेले मल्हार गौतमेश्वर स्मृती छत्री मंदिर अद्यापही साक्ष देत उभे आहे. होळकर यांच्या काही जागांची खरेदी विक्री दृश्य अदृश्य प्रमाणात झाल्यामुळे अनेक जागेवर नवीन वहिवाटीदारांनी बांधकामेही केली आहेत, परंतु सदर वाडा मात्र काही काळाचा सोबती असून वेळीच लक्ष न दिल्यास एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक वास्तू नष्ट होण्याची भीती होळकर इतिहास संशोधक अभ्यासक रामभाऊ लांडे यांनी व्यक्त केली आहे. तर तमाम देशभरातील धनगर समाज मोठे आंदोलनही करण्याकरता रस्त्यावर उतरेल असे देवी अहिल्या होळकर ट्रस्टने दिलेल्या निवेदनात म्हटले असून याबाबत वाड्यालगतचे बांधकाम त्वरित थांबवणे या संबंधित निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनाही देण्यात आले आहे. लोकाभिमुख कार्य, धार्मिक आध्यात्मिक आचरण, विशाल सामाजिक दृष्टिकोन आणि विस्तारित विधायक कार्याची उभारणी करणाऱ्या राजमाता देवी अहिल्याबाई होळकर यांनी जेजुरी परिसरात भाविक यात्रेकरूकरिता निवास, जलव्यवस्था, चिंचबाग निर्मितीसारखे भवितव्य दृष्टिकोनातून अजोड कार्य केले. आज मात्र तुळशीपत्र ठेवलेल्या अहिल्याच्या जागा अखेर लुटल्या तरी कोणी? लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी आमचे विशेष सहकारी विजयकुमार हरिश्चंद्रे यांचा रिपोर्ट.
जेजुरी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी बांधलेला होळकरवाडा. खरं म्हणजे होळकर मल्हारी मार्तंडाचं ज्यावेळेस मंदिराच्या कोटचं बांधकाम चालू होतं त्याच वेळेस जेजुरी ह्या पवित्र ठिकाणी अहिल्यादेवींनी हा होळकरवाडा बांधला. आज शेजारच्या माणसानं त्या ठिकाणी ते स्वतःचं बांधकाम करण्यासाठी जे सी बीचा वापर केला आणि जे सी बीने ती भिंत कोरली, भिंतीला हादरे बसले आणि त्यामुळे ही भिंत ढासळत आहे. पर्यायाने हा वाडा पडू पडू शकतो, केव्हाही पडू शकतो. आम्ही प्रशासनाला पत्र दिले, नगर परिषदेला पत्र दिले, पोलीस स्टेशनला पत्र दिले, त्याबद्दल कोर्ट कारवाई करत आहोत. सिटी सर्व्हिसचा संप चालू असल्यामुळे आम्हाला उतारे आणि नकाशे मिळण्यास थोडी अडचण होत होती, त्या कोर्टाला सुट्ट्या होत्या. परंतु हा सगळा संपूर्ण भाग आम्ही प्रशासनाला पत्र देऊन हे काम थांबवण्याची विनंती केली होती. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यासारखंच एकंदरीत जाणवतं. तेव्हा ह्या अशा ऐतिहासिक वाड्याचं महत्त्व आणि अहिल्यादेवी होळकरांची त्रिशताब्दी वर्षामुळे संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरी होत असताना जेजुरीसारख्या आपल्या पवित्र ठिकाणी काही लोक ह्या अशा ऐतिहासिक वस्तूला गालबोट लावतात, हे अतिशय खेदजनक आहे. याच्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी भक्त आणि मल्हारी धनगर समाज ज्यावेळेस पेटून उठेल, मग त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
यावर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती महाराष्ट्रभर आणि भारतभर साजरी होत आहे. भारत सरकारच्या वतीने, महाराष्ट्र सरकारच्या वतीने वेगवेगळे उपक्रम त्यानिमित्ताने राबवले जात आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. परंतु दुसऱ्या बाजूला एक दोन दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये दिसून आल्या. पैकी एक म्हणजे नांदूर मध्यमेश्वर येथील अहिल्यादेवींच्या वाड्याची दगडी भिंत जे सी बी लावून तोडण्यात आलेली आहे आणि दुसरी आपल्या जेजुरी येथील जो होळकरवाडा त्याच्या शेजारी शेजारचे शेजारी नितीन पुरोहित यांनी बांधकाम सुरू केलं आणि त्यासाठी जे सी बीने त्या ठिकाणी खड्डा खोदला. हे काम होत असताना एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आम्ही त्याबाबतची लेखी अर्ज हा नगरपालिका, पोलीस स्टेशन यांना दिलेला होता आणि संबंधित बांधकाम थांबवण्याचे त्यांना आवाहनही केले होते, परंतु ते न ऐकता काम तसेच पुढे चालू राहिले आणि दुर्दैवाने ह्या होळकरवाड्याची पश्चिमेकडची भिंत ही आज कललेली आहे. फार मोठी दरार त्या भिंतीमध्ये निर्माण झालेली आहे आणि हे फक्त आणि फक्त जे सी बीने खड्डा खोदून बांधकाम सुरू केल्यामुळे झालेलं आहे. असं असताना नगरपालिकेने मात्र आज रोजी आम्हाला नोटीस दिलेली आहे की आपला वाडा मोडकळीस आलेला आहे, पुरातन वाडा आहे आणि त्याची मरम्मत करणे आणि दुरुस्ती करणे हे ज्यांच्या ताब्यात वाडा आहे किंवा जे मालक आहेत त्यांचंच हे काम आहे. ज्या घटनेमुळं ही भिंत पडली त्या घटनेकडे पूर्ण कानाडोळा करून हे जे उत्तर दिलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे. आजही धनगर समाज कायदेशीर बाबींचं पालन करत आहे आणि खूप शांत आहे, परंतु उद्या जर जनक्षोभ उसळला तर याची पूर्णतः जबाबदारी सरकारी यंत्रणाची राहील, एवढंच मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. जय मल्हार.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.